एक रात्र, एक ट्रेन आणि एकच कारण, डायरेक्ट Kill. ट्रेनमधून प्रवास तर आपण सर्वजण करतो, पण त्यात जर काही चोर शिरले, गुंड शिरले तर कशी सिच्युएशन होईल यावरती चित्रपट येणार आहे. त्या चित्रपटाचं नाव आहे Kill आणि त्याच्या Teaser चा आज आपण रिव्ह्यू करणार आहोत. Kill Movie Teaser बद्दल जर बोलायचं म्हटलं तर Kill मध्ये जे काही हिरो किंवा विलनची पात्र आहेत ते सगळे न्यू कमर आहेत. राघव जुयाल, लक्ष्या आणि तान्या अशी ही मुख्य भूमिकेमध्ये पात्र आहे. या चित्रपटाला प्रोड्यूस केलं आहे Dharma Production ने. म्हणजे Dharma Production ची फिल्म या बिग बजेट असतात तशी ही फिल्म आहे. आणि बापरे, चित्रपटाचा Teaser एवढा कमालीचा कट केलेला आहे, खरंच मस्त कट केलेला आहे चित्रपटाचा Teaser. तुम्ही चित्रपटाचा Teaser बघा. चित्रपटाच्या Teaser ची सुरुवात होते एका ट्रेनमधून प्रवास करताना ट्रेनमध्ये जे आपल्याला ऐकायला मिळतं ना, टिंग टॉंग यात्रीगण आपका स्वागत है, इथून चित्रपटाच्या Teaser ची सुरुवात होते. आणि ते झाल्यानंतर एक मिनिटाच्या Teaser मध्ये जी काही कापाकापी केली आहे, सगळं काप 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 आणि कापाकापीच आहे चित्रपटाच्या Teaser मध्ये. बॉलिवूडमध्ये पहिलं हॉलिवूडमध्ये जसं होतं तसंच बॉलिवूडमध्ये आता तोच ट्रेंड आता यायला लागलेला आहे. म्हणजे कापाकापीचा व्हायलन्स हा काय असतो आणि तो किती दाखवायचा हे आता ट्रेंड आलेला आहे आणि प्रेक्षकांच्या मनालाही तो भावतो. त्यामुळे जे काही बाजारात विकतं तोच माल मार्केटमध्ये आता व्यापारी आणत आहे. तसंच बॉलिवूडच्या बाबतीत ते झालेलं आहे की बाबा सगळ्यांना जर पसंत तुम्हाला मारकाटच आहे किंवा मारामारीच आहे तर चला प्रेझेंट करू मारामारी. अशाच पद्धतीनं हा Teaser ही कट केलेला आहे, कारण एक मिनिटाच्या Teaser मध्ये सगळी मारधाडच आहे. अरे बापरे, त्यामध्ये एक सीन असा होता की त्या गुंडाला तो हिरो जे मारतोय त्या हिरोने त्याच्या डोळ्यात जो चाकू घातलाय, बापरे एवढा खतरनाक सीन दाखवलाय, एवढी कापाकापी, बाप बघतानाच वाटते की बाबा कसं मारलं रे गड्या त्याला, असं म्हणजे डेंजर बाबा ही दाखवले.
मरना तेरे को डर नहीं लगता?
असा पूर्ण चित्रपटाचा Teaser जो एक मिनिटाचा आहे तो असाच केलेला आहे. चित्रपटाचा Teaser बघताना आपल्याला वाटतंय की चित्रपट बघावलोय का एखाद्या फाडकाम करायला माणसाचं जे फाडकाम करत नाही आपण तिथं जाऊन बघावलोय असं वाटतंय. चाकू, विलन आणि हिरो एवढीच तीन पात्र आहेत, त्या चाकून फक्त माणूस खोललाय पूर्ण, असं त्या चित्रपटाच्या Teaser मध्ये दाखवलंय.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस. <laughs>
बॉलिवूडमध्ये एक ट्रेंड होता, ऍक्शन सीन जर दाखवायचे आणि फाईट सीन जर दाखवायचे म्हटलं तर ह्या बांधावरनं गाडी उडव आणि त्या बांधावरनं गाडी उडव, गाड्या उडवायच्या आणि गाड्या पलटी केल्या म्हणजे त्याला ऍक्शन सीन समजू दे आपल्या बॉलिवूडमध्ये. आणि तो ट्रेंडही चालला, बऱ्यापैकी चालला होता तो ट्रेंड, कारण ते भारी वाटायचं गाड्या पलटी करणं वगैरे हे चालायचं. पण त्यात प्रेक्षक आता सध्या बोर होत होते आणि तो ट्रेंड आणला वांगा रेड्डी याने Animal मध्ये. Animal मध्ये जे दाखवलं बापरे, म्हणजे ते काय दाखवलं, पण असे 10 Animal जोडल्यानंतर एक Kill तयार होईल असा Killचा नुसता Teaser रिलीज केलाय. एवढी मारधाड दाखवली आणि एवढी कापाकापी दाखवल्या. फक्त बाबा तिथं जे काही Animal मध्ये दाखवलं होतं बंदुकांचा जो आवाज होता तो आपल्या कानात दणदण होता. इथं बंदुकाचा आवाज नाही, इथं फक्त चाकून फाडकाम चालू आहे, बाकी दुसरं काहीच नाही. ते बघा तुम्हाला कळल, रगातच रगात नाही नुसतं असं दाखवलंय. त्यामुळे ट्रेंड बदललाय आणि ते बघायला प्रेक्षकांना भारी वाटतंय. हा सोशल मीडियावर जे आता ट्रेंड करतोय Kill, हा जर सोशल मीडियावरचा जे त्यांनी प्रेक्षक गोळा केलाय तोच प्रेक्षक त्यांनी Trailer आल्यानंतर आणि थिएटरमध्ये जर गोळा केला Animal ला मागं सारू शकते असा चित्रपट आहे. आता न्यू कमर आहे त्यातमध्ये, त्यामुळे थोडी शंका वाटते, कारण ह्या चित्रपटात जर एखादा मोठा स्टार असता तर या चित्रपटाचा Trailer नव्हे Teaser ही गाजला असता. आणि आपण केलाय माहितीये का पुष्पाच्या पायाचा रिव्ह्यू, तसा पुष्पाच्या पाय नुसता किती गाजला होता, तसा एखाद्या त्या ऍक्टरचं सुद्धा हवा असते, तसा एखादा मोठा ऍक्टर असता तर ह्याची हवा अजून झाली असती किंवा हायप अजून ही केली असती, पण तरीही याची हायप भरपूर आहे. कारण 1 मिनिटाच्या Teaser मध्ये तुम्हाला मोबाईल हलवू वाटत नाही, एवढं Teaser तुम्हाला गुंतवून ठेवतो असा Teaser बनवलेला आहे. Dharma Production बद्दल जर बोलायचं म्हणलं तर Dharma Production ने याच्या अगोदरही योद्धा रिलीज केला होता आणि योद्धाचा Teaser ही असाच, योद्धा फक्त एवढाच फरक आहे, योद्धा हवेत बनवला त्याने म्हणजे एरोप्लेन मध्ये आणि हा रेल्वेमध्ये. पण बऱ्यापैकी Dharma Production वर आता फक्त Teaser म्हणलं तर बघता येणार नाही, कारण Trailer आल्यानंतर Movie आल्यानंतर याला प्रेक्षक हा चित्रपट किती रिस्पॉन्स देतोय हे बघण्यालायक ठरेल. Trailer तरी एकदम उत्तम असा कट केलेला आहे. जर Trailer सारखा जर चित्रपट असेल आणि तसा सस्पेन्स आता Trailer मध्ये ठेवलाय, कारण त्यामध्ये जी काही मारधाड चालली ती कशासाठी चालली, ती हिरोईन फक्त तिचं रक्ताचे हात त्या काचेवरती पडलेले आहे तेवढं दाखवले, त्यामुळे सस्पेन्स निर्माण होतो की ते हिरो आणि हिरोईन आणि पूर्ण शूटिंग ही ट्रेनमध्ये झाली, म्हणजे ट्रेनमध्ये कशासाठी गेली. आणि असं सूत्रांच्या माहितीनुसार, आता सूत्र हे बातम्यामध्ये नसतात, आमच्याकडे ही सूत्र असतात,
Oh my God!
तसं सूत्रांच्या माहितीनुसार तो एक Army वाला दाखवला, एक फौजी दाखवलेला आहे असं माहिती मिळालेली आहे. तर त्यानुसार ती सस्पेन्स काय आहे आणि त्यामध्ये ती आलेली माणसं आहेत ती कशा पद्धतीने आले आहेत हे Trailer मध्ये आपल्याला जरा एक्सपोज करतील ते. पण सस्पेन्स ठेवून जर साऊथ सारखा जर Trailer कट करायचा असेल Teaser, ते आता बॉलिवूड पक्क शिकलेला आहे. Teaser एकदम उत्तम आहे, बीजीएम जे दिलंय तेही लाऊडली आहे आणि Teaser ला शोभण्यासारखं बीजीएम मस्त असं त्याने कॉम्बिनेशन केलेलं आहे. प्रत्येक व्हिडिओ मागे एक तात्पर्य असतं, तसं या याच्या मागे एक तात्पर्य आपण एक लॉजिकली विनोद बुद्धीने घेऊया. हा चित्रपट जो ट्रेनमध्ये शूटिंग केलाय, माझी फक्त एकच इच्छा होती की जनरल डब्यामध्ये तुम्ही शूटिंग करायला पाहिजे होतं. बाबा जनरल डब्याची गर्दी बघून तुम्ही शूटिंगच केलं नसतं, कशी शूटिंग केलं असतं त्यात तुम्हाला मारायला आलं नसतं एकमेकाला, कारण सीटसाठीच भांडणं चालली असेल, तुम्ही का त्यात शूटिंग करणार. तुम्हाला कसा Teaser वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशाच नवनवीन चित्रपटाचे रिव्ह्यू तुम्हाला बघायला मिळतील आणि असे सिनेसृष्टीतले जे काही तुम्हाला अपडेट्स असतील ते तुम्हाला लवकरात लवकर मिळतील.